कुठंच एरियामध्ये नाही अशी.
ओके.
हा, ते आपले पाणी वाटताना दाखवलं ना, ते आपल्या एरियामध्ये कुठंच नाही, ते वरती आहे तिकडं.
हा हा. आणि ते मंदिर कोणतं? भामेश्वर.
बामेश्वर.
आणि तेच उगम आहे का?
हा.
तिथे एक 12 विहीर आहे, तेच आहे ना?
हा, राईट.
ओके. मंदिरापर्यंत गेलतो आणि तेच आपल्या लिफ्ट जावं झालता लास्ट टाइम, बरोबर एक वर्ष आले असते ना आत्तापर्यंत. नेक्स्ट फ्लोअर जागा आहे अशा अशा ना, मी ना खरं सांगू शकत नाही. गुंठा किती कसं आहे ते तिथं?
इथं 8-9 असेल.
8-9 लाख रुपये गुंठा, काय बोलता?
हो, मग तेच तेच.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलं 1 आणि आज मी जाणार आहे पुणे जिल्ह्यातल्या शेवटच्या गावात. तिथून आहे ना आपली मुंबई आहे ना, साधारण लईत लई एक 30 ते 40 किलोमीटर अंतरावर आहे फक्त. तर आपल्याला ना डिझेल नेमकं कमी आहे, एकच कांडी राहिलेली, डिझेल पण टाकायचे मला. आणि आज आपल्यासोबत सार्थक दादा आहे. रितेश दादा गेला नेमकं बाहेर, म्हणून आपण आज आम्ही दोघं आलेलो आहे. डिझेलचं पेट्रोल पंप आहे, इथं डिझेल टाकू आपण आणि थंड पण घेऊ. 3000चं डिझेल बसलं, 3000 राऊंड फिगर करा. वायपर पण चेंज करतो इथून म्हणलं, वायपर एक तुटला होता आपला, या शॉप आहे त्यांचं, ते वायपर चेंज करतात. वायपर कितीला आहे हो? साईजवर डिपेंड आहे का? कितीला असं ना साधारण?
400, 450, 450 पर्यंत.
हा रिअरचा आहे तुमच्याकडं? हा हा तर अख्खा गेलाय माझा. बघा बरं आहे का?
नाही नाही, आता रबर टाकावं लागेल फक्त.
नाही नाही, हे चेंज करायचं लागते डायरेक्ट.
नाही, काय करणार नाही, जुगाड करू ना.
मग बघा बरं आहे तुमच्याकडं, चेक तर करा, असलं तर लय भारी होईल. मागला वायपर टाकला यांनी, एक जुगाडमध्ये केला. मागला टाकल्यावर पुढले दोन टाकले, काहीतरी साधारण 3 वायपरचे 850 रुपये झाले. कॉफी बिफी घेतली मी. आणि अजून यात आपलं हे राहिले ना आलमंड्स, बदाम राहिले होते तिथं, बदामाचं पॅकेट घेतलं, 1000 रुपये राऊंड फिगर दिले ते. मग सगळं कॉफी वगैरे बदाम घेतलं, पाण्याची बॉटल घेतली. आता पुढं मग सरळ म्हणलं गाडीतच कॉफी पिऊ, लय टाईम होईन यायला, नाही तर परत मला दुसरं एक काम आहे ते पण जायचं आहे. परत टेस्ट करतोय आमचे नवीन टाकलेले, पाणी नाही त्यात, नेमकं पाणी टाकतात ते आता. तसं चालवलं मी स्मूथ चालतंय एकदम. रिअरचं पण टाकला मागला, पाणी टाकलं, चेक करू आपण.
आता आपण जस्ट पोहोचलोय शिवे या गावात. आणि शिवे गावात आहे ना, इथं गाडी पार्क केली आपण. आणि इथं एक स्मशानभूमी आहे. इथून नेमकं आपल्याला जलाशय दिसतो भामा आसखेड धरणाचा. इथून म्हणलं ड्रोन फ्लाय करू. इथून पण भारी व्ह्यू येतो असा नाही का. हे आता कर्व आहे ना, त्याच्यामुळे भारी ड्रोन वरून भारी वाटतं ड्रोन फुटेजमध्ये. म्हणलं ड्रोन फ्लाय कर थांबलो. आणि ऊन लागते म्हणून टोपी घातली. आपलं गॉगल पण कामाला आला पहिला. काय इथून उडू ना. आता आम्ही बरोबर शिवे गावात आहे. आपल्याला जर आहे ना पुढं जायचं आहे ना आत्ता, तर या मंडळीने सांगितलं आपल्याला पुढं शिवे, वाघाव, गडद, देशमुखवाडी, नंतर कोणचं गाव पुढं देशमुखवाडीच्या नंतर पुढं
हा, देशवाडी पुढं.
हा गडद, गडाचं आपल्या पुढं जायचं अजून सरळ.
गडत. गडच्या पुढं, हा गडच्या पुढे.
ओके, तिथं एक फाटा आहे. तिथं फाटानंतर आहे ना एक आंबोली रोड जातो आणि एक आंबोला रोड जातो, बरोबर ना?
फाटा, हा फाट्यानंतर आपलं, हा आंबोला जातो.
बरोबर.
आपल्याला फाट्यावर थांबायचं पुढं, फाट्यावर थांबायचं.
फाटा थांबायचं ना. ओके, फक्त आता कन्फ्युजन तेच आहे की ती विहीर आहे ना आंबू साईडला आहे का वांद्रा साईडला आहे?
हे ते, हा ते पुढची माणसं सांगू शकतात, कारण आपल्या भागातले नाही.
ओके, हां हां हां,
हे अशी बारा आहे ना आपल्या भागामध्ये, अशी कुठंच एरियामध्ये नाही अशी.
ओके,
हा ते आपले पाठवर्तन दाखवलं ना, ते आपल्या एरियामध्ये कुठंच नाही, ते वरती आहे तिकडं.
हां हां, बरोबर. चला. पण पावसाळ्यात आहे ना इथला व्ह्यू खरंच लय भारी असतो. हे जे भाग आहे ना अख्खा जवळपास करंजविरेपासून तसं बघितलं तर करंजविरेपासून डायरेक्ट वांद्रापर्यंत, आंबोली बिंबोली आणि या साईडला पाईट बीट साईडला, या साईडला खरंच लय पोटेन्शियल आहे. म्हणजे टुरिझमचं पोटेन्शियल लय आहे, कारण इकडं बघण्यासारखे ना अशा दोन्ही साईडनी डोंगर आहे आणि मधून डायरेक्ट हे आपली डॅम आहे भामा आसखेड. आता भामा आसखेड धरण आहे ना, आपण ते तिथं उगम होतोय ना ते चाललोय. ते जरा कन्फ्युजन आहे, जरा एक फाटा लागतो पुढं, तिथं फक्त विचारायचं आपल्याला राईट लायचं का लेफ्ट लायचे का सरळच जायचं आपल्याला, ते विचारून मग तिथं आपण डिसिजन घेऊ काय करायचे. कारण या सगळ्या भामा आसखेड धरणाचा, एवढ्या मोठ्या धरणाचा मोठ्या एका छोट्याशा विहिरीतून उगम होतोय. मग बरोबर आम्ही आलेलो आहे गडद गावात आणि जिथं सगळ्यात मोठा वॉटरफॉल आहे ना ते थांबलो आता आम्ही. अगं ही खिंड आहे, ही लँडमार्क धरच्या आपल्या, मी प्रत्येक वेळेस लक्षात ठेवतो. आणि लास्टची पवनचक्की नाही इथपर्यंत मी गाडी नेली ती पार. आणि इथून खरा वॉटरफॉल चालू होता अख्खा या डोंगराच्या चारी बाजूनी. ही जागा लय भारी आहे राव.
हे काय आहे, बऱ्याच अनएक्सप्लोर जागा आहे, लय लोकांनी टाकली पण नाही. प्रॉब्लेम काय झाला माहिती का, मुंबई पुण्यावरची ना जरा कट ऑफ आहे डायरेक्ट. मग त्या साईडला या डोंगराच्या पलीकडे गेलं ना डायरेक्ट मावळ तालुका आहे, त्या साईडला पण मी फिरलेलो आहे, पर पूर्ण रेंज केलेला आहे तिथला. म्हणजे तो कोणता उकसन डॅम आहे वाटतं, उकसन नाही टाटाचा डॅम आहे वाटतं कोणतरी ना. हा टाटाचा डॅम आहे, उकसन नाही, उकसन पलीकडे गेला कामशेतला. पण हा पण डॅम आहे एक, तिथं गेलेलो आहे मी, टाटाचा डॅम आहे तो. तिथून पण लय भारी आहे, अनएक्सप्लोर जागा आहे अशा अशा ना मी ना खरं सांगू शकत नाही. आणि ही जागा खरंच लय भारी आहे राव. तुम्ही जर पावसाळ्यात आले ना तर पैसा वसुली इकडं. पण एकदा लास्ट ब्लॉगमध्ये नाही पहिल्यांदा इथं पाणी चालू होतं ते पिझ्झा खाल्ला होता मी. मग मी एकदा सोलो आलतो इथे एकदा. तुम्हाला आहे ना आत्ताचा मी व्ह्यू घेतलाय आणि पावसाळ्यातला व्ह्यू दाखवतो तुम्हाला, दोन्ही डिफरन्स कळतील. आता भले एवढं उजाड दिसतंय पण बाई पावसाळ्यात बाप जागा असते इथं, पाणीच पाणी असते बाई, हे पाणीच पाणी असते इकडं. हे डायरेक्ट बा मास्क धरणार डायरेक्ट, एक नंबर व्ह्यू असतो बाई. चला पुढे जाऊ. हे आता थांबलो मी डिफरन्स दाखवला राव, कारण पावसाळ्यात खरंच बघणार की जागा इकडं. त्या गावात पोहोचले आपण आता. इथं थोडंसं थंड घ्या थांबलो होतो आम्ही, त्यांना विचारलं आपण. हो लास्ट टाइम आपण तिथं गेलतो, तिथं एक वॉटरफॉल चालू होता ना पाणी, तिथं गेलतो आपण. एवढं क्लिअर दिसत नाही ना, इथं कुठंतरी वर गेलो होतो. आता काय पाणी नाही, आता बाकी सगळं. हा हा घे ना, घे ना, घे काय पण घे. इथून सरळ आपल्याला जायचंय कुठं, वांद्रे गाव आहे ना, सरळ सरळ वांद्रे. आणि ते मंदिर कोणतं, भामेश्वर. आणि तेच उगम आहे का तिथे, एक 12 विहीर आहे तेच आहे ना. ओके. तर आम्ही एका व्हिडिओ बघितलं, व्हिडिओमध्ये बघितलं होतं, ते दाखवलं होतं एक लोकेशन ते. आणि इथं पुढं आहे ना गडद लेणी इथं कुठंतरी, तिथं कुठंतरी गडद लेणी. जायचं जरा डिफिकल्ट आहे, पण रोप बीप घेऊन जायला लागते आपल्याला. लास्ट टाइम आपण तिथपर्यंत गेलतो. इथं मंदिर दिसतं इथून. लास्ट टाइम या मंदिरापर्यंत गेलतो आणि तेच आपल्याला बिबट्या जावं झालता लास्ट टाइम, बरोबर एक वर्ष आले असते ना आत्तापर्यंत. चला सगळ्यात जर तुम्ही इकडे आले ना, हे गडद एक गाव आहे, तिथे ना दुर्गेश्वर एक लेणी आहे या साईडला वरती कुठेतरी दुर्गेश्वर लेणी आहे. तुम्ही इथल्या लोकल माणसांना विचारा. आणि पण इथं पण लय भारी व्ह्यू असते, वॉटरफॉल, म्हणजे अख्ख्या डोंगरावरून पाणी असते. फक्त जरा सावधानपूर्वक जरा, कारण की ना हे वॉटरफॉल नाही, वरून डोंगरातून पाणी वाहत आहे, दगडी खाली कोसळू शकतात. इथल्या लोकल माणसं आहे त्यांना सोबत घेऊन जात जावा, भारी. पण इकडं व्ह्यू खरं बघण्यासारखं आहे. मी म्हणलं ना या साईडला पोटेन्शियल लई आहे, टुरिझम करण्यासारखं पोटेन्शियल या साईडला 100% भंडारदरापेक्षा भारी आहे. भंडारदरा पण आहे लई, पण इथं पण चांगलं आहे, फक्त इथं लक्ष देत नाही कोण.
गडाच्या पुढं आलो आपण. गडाच्या पुढं आलो ना, असा एक फाटा लागतो आपल्याला. या फाट्यावर मला कन्फ्युजन झालं होतं, कारण इकडे एक वांद्र्याला रोड आहे, ते बाबांना विचारलं मी, आणि इकडून एक रोड आहे. युजली आम्ही या रोडने जात असतोय नाही का, ते म्हणले इकडून पण आणि इकडून पण एका जागी बसणार तुम्ही, एकच गाव आहे ते वांद्रे. मग इथून जावं म्हणलं बेस्ट उलट. इथं डायरेक्ट आपल्याला सरळ जाता येईल समोर समोर. इथले आता लोकल माणूस होते त्यांना विचारलं मी, भामेश्वर मंदिर, भामेश्वर मंदिर विचारा, तिथे एक बारावे आहे, तिथं उगमस्थान याचं. हा आंबू काय, आंबू आंबू. आणि इकडे ना अख्खं जंगल आहे बरं का, हे पूर्ण जंगल एरिया आहे. इथून जाऊन थोडं पुढे जायचं आपल्याला. आता आपण पोहोचलोय बरोबर वांद्रे गावात. इथं शेजारी आहे ना हे भामेश्वर मंदिर आहे. आणि बाबांनी आपल्याला सांगितलं की ही जी विहीर आहे ती, ही जी विहीर आहे ना ती, ती नाव काय आहे विहिरीचं?
हा.
म्हणजे काय असेल ना, भामा नदी.
ही भामा नदी ती.
भामा नदी इथून उगम पावती का?
हा, इथूनच अशी खाली खाली गेली सर्व त्याच्या मंदिराला लावायला जिरून गेला.
ओके. हा, मी खाली जिरून गेलेली का पाणी? जिरून गेले आणि ते पुढं आंबोली गावात जातं का?
आंबोली खाली इकडे.
म्हणजे कसं काय, कसं काय, कोणत्या मार्गे जातं हे पाणी?
खाली नदीला लागते ना, भामा नदी लागते.
हा हा
ती तिकडच्या डोंगरावरून आली, त्या वाळा घेऊन अशी आली खाली.
हा ओके.
मग इथून ही ही गेली, दोन्हीचा संगम झाला त्यांचा ना.
हा
मग तिकडे आंबोली जाते, आंबोली.
हा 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 म्हणजे डोंगराचं पाणी पण मिक्स झालं त्याला.
हा, ही भामा, ती भीमा.
हा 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 ओके.
परवाड नदी, ती भीमा असते. ही भामा नदी.
आणि त्याचं खिंडीचं काम चालू झालं का? झालं का?
नाही नाही, खिंडीपूर रस्ता गेला, बिलकुल पुरा रस्ताच नाही गेला.
अहो नाही रस्ता गेला.
नाही, खिंडीमध्ये गेला बाहेर.
हा.
केंद्र रस्ता केंद्र पोखरा पाहिजे ना.
टन्नल होणार म्हणजे बोगदा होणार आहे का?
बघता होतं का कसं होतं कोणा माहिती आता.
फोडतात. पलीकडे झालेला आहे का पण?
नाही, पलीकडे काम बंद आहे ना.
बंद आहे का काम?
इकडून काम चालू केलं त्यांनी पहिलं.
हा
ते त्या खिंडी त्यांनी नेऊन बिडवलं, आपला डांबरी नेऊन बडावलं, डांबरी बिडवलं त्यांनी.
हा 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 हा
ते काम बांधलं, मोरी फिरल्या बांधलं, कुठं तुटलं फिरलं काय नाही.
हम्म हम्म.
तिथून त्या डोंगर ते आता बोगदा पाडतात का सरळ नाही, त्याचा नेते त्याचा काही इलाज आहे.
हा, पुढं कर्जत तालुका डायरेक्ट.
हा, मिरच्यात रायगड जिल्ह्यात नेते ना.
रायगड कर्जत.
हा, कर्ज भरणे पण बेडाला.
मी तुम्हाला म्हणतो ना, कर्जत कर्जत भीमाशंकर रोड तो या गावातून आहे खरा.
हां हां हां
म्हणजे हे गाव आहे वांद्रे, वांद्रे खिंड आहे, तिथून पुढे लागले की कर्जत म्हणजे रायगड तालुका, आणि डायरेक्ट हायवेला जॉईन करणार आहे.
हां ज्या
आता इथं रेट किती असेल साधारण?
हां,
गुंठा किती कसं आहे ते तिथं?
इथं 8-9 असेल.
8-9 लाख रुपये गुंठा? काय बोलता,
हो, मग आता तेच तेच चालली आता, गुंठ्यावर चालली.
बापरे.
आता आम्ही ना इथं ड्रोन फ्लाय केला आणि तुम्हाला दाखवले की इथली विहीर, ती विहीर कशी आहे नाही का, जिथं भामा नदीचा उगम झालेला आहे. या साईडला भामेश्वर मंदिर आहे, तिथं आपण तुम्हाला नंतर दाखवतो. पण हे मंदिर आहे ना, हे बाबांनी इथे एक बाबा राहते बघा, तो तिथं ते जरा शेती करतात. हे त्यांना विचारलं मी की विहीर आहे ना कधीपासून आहे, ते म्हणले आमच्या आजपंजांपासूनची विहीर आहे ही. आणि इथूनच खरा उगम आहे. आणि विहीर आहे ना अख्ख्या गावाची मिळून आहे, बस सगळी लोक इथं पाणी वाहतात. आणि अशी विहीर आहे बघा, हीच ती विहीर आहे, हीच ती विहीर आहे. तिथून अख्ख्या भामा आसखेड धरणाच्या नदीचा उगम होतो. मग इथूनच मेन पाणी ना भामा आसखेडलंच आहे, उगम हा आहे. आणि पुढं जाऊन जिरपत जाऊन पुढं जाते, जसं बाबांनी सांगितलं. आणि पुढं जाऊन आहे ना ते करंजवीराला तिथं डॅम बांधायला आलेला आहे. जवळपास हा डॅम आहे ना 10 TMCचा आहे जवळपास. आता एवढा लक्ष देत नाही माहिती, पण अंदाजे 10 TMC तरी असणार आहे. मंदिर नेमकं बंद आहे म्हणून दाखवता येणार नाही तुम्हाला. कड लॉक लावलेलं आहे, त्या बाजूने पण बघितलं लॉक लावलेलं आहे. जाऊ बराच वेळ झाला आहे, आता जास्त गरम व्हायला लागले. साधारण 4 वाजलेले आता. वैताग आला रावले, सकाळ धरून ड्रायव्हिंग करतोय आम्ही. आता आपण आहे ना जिथं आहे ना भामा आसखेड धरणाचा आहे ना उगम झाला ना, ती विहीर बघितली, ज्या विहिरीतून उगम झाला ती, आणि हे वांद्रा गाव बघितलं. आता मी तुम्हाला दाखवतो की जो वांद्रा भीमाशंकर हायवे होतो ना एक्सप्रेस वे, तो दाखवतो. म्हणजे तिथून जवळपास 30 ते 35 किलोमीटर अंतरावर डायरेक्ट कर्जत तालुका लागतोय, म्हणजे रायगड तालुका, डायरेक्ट मुंबईला लवकर जाते. हा आहे ना हाच तो रोड आहे कर्जत भीमाशंकरचा रोड. आणि इथे येऊन असं थांबला. इथं फक्त एक खिंड फुटायची राहिली आता बास. ह्यांच्यामधून टनल होईन या खिंड होईन ना माहीत नाही. इथूनच पुढे जाणार कर्जतला डायरेक्ट. आणि तो अंतर लय जवळ आहे राव. हे भीमा पवनचक्की पण वर लावलेले अख्ख्या या साईडने, या साईडने पवनचक्की अख्ख्या. कसलं भारी गाव आहे राव, अख्खं निसर्गरम्य गाव आहे का नाही? मस्त व्ह्यू इकडं पण.
बाई, हे जर फुटलं ना आणि मुंबईचं पास झाली ना, डायरेक्ट हिल स्टेशन होणार आहे हे. वांद्रे, आंबोली, परत आंबू, ही जरा कडकडची गाव आहे ना, डायरेक्ट हिल स्टेशन होईल. कारण या साईड चारी बाजूनी ना डोंगर आहे, दोन्ही बाजूनी डोंगर आहे. पुढे पुढे गेला डोंगर फ्लॅट होतात डायरेक्ट, म्हणजे अंतर जास्त होतं दोन्ही डोंगरामधले. पण हे गाव लय चमकणार वाईट, कारण या साईडला आहे ना नेचर लई लय भारी वातावरण इकडं.